नमस्कार, J B S hashtag Nirmiti लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज कमी कापडातनंच एक जीन्सवरचं kurti शिवणार आहे. हे ड्रेस मटेरियलमधलं टॉपचं राहिलेलं कापड आहे, त्यातनंच मी एक छान असं kurti तुम्हाला शिवून दाखवणार आहे. तर बघा, हे मी कटिंग केलेलं आहे. शोल्डर जे आहे ते आपलं नेहमीप्रमाणे सहा घेतलेलं आहे. गळ्यासाठीचं जे रुंदी आहे ते अडीच आणि इकडे जे राहतं ते साडेतीन आणि आर्महोल जे आहे ते सहा आहे. आर्महोलची उंची जी आहे ती बाहीचा गोल जो आपण म्हणतो तो सहा आहे. आणि ह्याचं छाती बघा, चेस्ट म्हणजे जवळपास अकरा येतं आपलं. आणि हे kurti जी आहे आपली त्याची हाईट आहे साडे पंचवीस इंच. ते आपण खाली फोल्ड करणार आहोत. हा आपला फिटिंगचा मार्जिन आहे. तर इथेपर्यंत टीप आली तर खालच्या साईडला आपण थोडंसं साईड कट ठेवणार आहोत, स्टिच करणार आहोत. तर हे आहे आपलं फ्रंटची बाजू. तर बघा, हे आपलं बॅक साईड आहे. पुढच्या भागाची जी गळ्याची उंची आहे ती आपण साडेपाच घेतलेली आहे. हे बघा, हे आपली साडेपाच येते आणि मागची जी आहे ते आपण अडीच ते तीन ठेवणार आहोत. तर अगदी सिंपल अशी आपण kurti ही डिझाईन करणार आहोत. तर हे बघा, हे याचं बाही आहे, आपण कट करून घेतलेले आहेत बाही. बाहीची जी तयार उंची येईल ती आपली फोल्डिंगसाठी अर्धा इंच आणि शिवण्यासाठी अर्धा इंच जाईल. तर हे बघा, सव्वा सहा आपलं बाहीची उंची आहे. तर ह्या कापडाला ना थोडंसं काठ होतं, तर त्यातलंच हे शिल्लक राहिलेलं कापड आहे. तर मी हे इथं फ्रंटला थोडंसं असं डिझाईन करून घेणार आहे. ही पट्टी आपण इथे या दोन्ही साईडला फोल्ड करून आपण लावणार आहे. गळा आपण ह्याचा सिंपल ठेवणार आहे. तर आता आपण हे शिवायला घेऊया. आधी ह्याचा गळा लावून घेऊयात. तर बघा तर बघा ही आपण पट्टी समोर लावून घेतलेली आहे. छान असं फ्रंटला एक कुर्तीचा नेकला फ्रंटच्या साईडला सुंदर डिझाईन तयार झालेले आहे, एकदम सिंपल. तर आपण आता या कुर्तीला गळा लावून घेऊया. ही पट्टी कट करून घेतलेली आहे मी गळ्यासाठी.
पहा, आपण हे पूर्ण गोल अशी आपण लावून घेऊन याला एक गोट मारून घेऊया टॉपला. मी फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही जोडून घेतलेलं आहे. शोल्डर हे बघा, शोल्डर मी स्टिच करून घेतलेला आहे. तर आपण याला आता गळा लावून घेऊया. तर बघा, आपण गळा स्टिच करून घेऊया. आपण आता या पटला गोट मारून घेऊया. इथे असे फोल्ड करून मशीनची टीप मारून घेऊया. तर पहा, आपलं हे असं गळ्याला गोट मारून झालेलं आहे. तर आपण आता बाही लावून घेऊयात. तर आपले हे बाही आहेत ते आपण आधीच कट करून घेतलेले आहेत. तर आपण हे आता इथे लावून खालच्या साईडला फोल्ड करून फिटिंग करूयात. तर आपण आता बाहीला टीप मारून घेऊ.
समर्थ
तर पहा, या कुर्तीचे बाही पण लावून झालेले आहेत आणि फिटिंग ही धरून झालेलं आहे.
श्री स्वामी
तर आपण हे सरळ करून बघूया कसं दिसतं kurti शिवल्यानंतर.
समर्थ श्री स्वामी
तर बघा, तयार झाल्यानंतर ही
श्री स्वामी समर्थ
kurti किंवा टॉप म्हणा
स्वामी समर्थ श्री स्वामी
असं दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण ड्रेस मटेरियलमधनं जे आपण थोडंसं कापड शिल्लक राहू शकतं, बऱ्यापैकी जर कापड शिल्लक राहिलं तर त्यातनं आपण असं काही
श्री स्वामी स्वामी समर्थ.
टॉप kurti म्हणून शॉर्ट साईजचे आपण बनवू शकतो. तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि कमेंट करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
समर्थ.
धन्यवाद.